काय?
काय म्हणजे आम्हाला हे मला ने माझं शेड आहे हे, मी मला मला न्यायचं कापून.
हे दंडूक आणलं मी आता.
दंडुक्याचा काय संबंध म्हणा?
नाही, मी ह्यानी हाणली आता.
ये एक 75 खर्च केला ह्याला.
काय चप्पल कुणाची कापायला काप मला आणि कोणची येणार होते ना, या ना मला
यायला नाही का मी हे कापून ठेवायला लागलोय.
अजिबात नाही कापायचं.
असं आज्यात उचलायचंय आणि त्यात टाकायचं.
नाही, अजिबात नाही.
ए, तू ह्यांना सांग माया मध्ये येऊ नको.
मी काय बोलू? तुम्ही तुम्ही खुशाला शेड कापाय घातलं, ही जाळी काढून बसलात काय हो? हा?
मी कापून देणार नाही दिद्या, तुला एका भाषा सांगतो.
मी म्हणते नका कापू माझ्याकडे.
मी हे बघ, पुन्हा म्हणशील माझ्या नवऱ्याला हाणलंय.
नाही.
मी नवरा फिरला समजणार नाही आणि जावाय मी समजणार नाही. मी ह्या बघ हे दंडुकच आणलंय मी आज.
हा बघ, म्या काय बांगड्या घातल्या नाहीत.
हा.
हा.
हा, काय करायचं मग?
सांग ह्यांच्यात आणि मायातलं जमीन असा फरक आहे.
काय करायचं? काय करायचं म्हणा?
तुम्ही तुमची मर्यादा राखून बोला. मी तुम्हाला व्यवस्थित बोलतोय.
काय करायचं मग?
नाही पप्पा, सोडा सोडा, आपण
काय करायचं मग?
हा, तुम्ही तुमची मर्यादा राखून बोला.
सांगते मी समजून, सोडा, मारू नका.
हा, सांग आता.
तुमचं जर हळू तुटलं ना ह्या वयात तर जुडणार नाही.
त्यांना सांगू ना समजून.
माझं नाही जुळू द्या, मला गरज नाही.
सांग त्यांना माझं हाडूक जुडन.
मला जुळायची बी गरज नाही.
माझं जे हाडूक आहे का ते एका महिन्या 15 दिवसांनी जुडन, पण तुमचं हाडूक हे
हा, माझं नाही जुळू द्या. माझं काय, मला अक्कल वाटलं झालं, माझं चक्कर वाटलं झालं, मी नाही भेट.
हा जुळणार नाही ते सांग समजून. मी तर शेड नेणारच आहे.
कसं नेतात बघतो मी, दंडुकच हातात आहे माझ्या.
हॅलो पीटर, पीटर लवकर ये.
तुम्ही बी काय हो ना.
हा या,
येऊ दे पिक्चरला, ये म्हणा. त्याला दंडुकच दाखवतो.
मॉन्टीला घेऊन ये.
हो.
हा, मॉन्टी, पीटर आणि रॉजर.
हो, ये दंडूक आहे म्हणा.
हा. या पटकन या.
पीटर लवकर या. मी मी दंडूक घेऊन इथं, तुम्ही नुसतं याच इथं गाडी घेऊनच या.
आपल्याला त्याला देऊन टाकायचे, काही विषय नाही तिथं. तुम्ही काय करा, ब्रेथवेटला बी आण,
आणि तुम्ही मोकळे बी या. तुम्ही इथं मोकळे मागायला जाणार माझ्या दंडुकीशी मार खाल्ल्याशी.
क्रिस गेल, ब्रेथवेट हे दोघं जण पटकन घेऊन या.
हा, त्यांचं बिरेट गेट गेट काय आहे ते बघा तुम्ही तुमचं.
हा यस, ब्रेथवेटला बी आणा.
हो, आणि दंडुक्याने मार खाऊन जा.
हा.
माझी मराठी भाषा आहे.
कार्लोस ब्रेथवेट आणा, त्या कार्लोस ब्रेथवेटला बी.
माझं काय नाही तसलं.
आणि काय नाही, त्याला म्हणा जे आडवं येईन का त्याला उचलू उचलू आदळ, काय घेणं देणं नाही आपल्याला.
हे हा, तुझ्या गाडीचं मस्त ते म्हणून आधार आहे मला.
त्याला डायरेक्ट उचलायचं ना आदळ, जे आडवं येईन त्याला.
हा, ठीक आहे.
हा ओके,
हो,
इथून कापतो मी, चालू करतो.
अहो नका ना, ऐका ना, तुम्ही का म्हणून तसं करायला?
अरे मला सांग, ह्याला मी जवळजवळ 1.75 लाख रुपये खर्च कशाला केला?
मग गेला तर आता तुमचा डोळा राहिला, आपण त्यात कोंबड्या सोडू.
कोंबड्या हे कोंबड्या कोंबड्या सोड्या कुठं पैसे दिलेत हे?
कवा बी सोडता ये. मग अहो थांबा ना, तुमचा डोळा नीट आहे, कोण करीन त्या कोंबड्याच्या पुढं पुढं? थांबा ना थोडं, देते ना पैसे, देते मी देते.
मी करतो ना खर्च, पण असं ह्याचं काय काम आहे?
नग
तुम्हाला द्याल ना खर्च आहे पैसे.
अजिबात नाही, मला मला रुपया नाही पाहिजे.
बरं तुम्ही झोपा ना संध्याकाळी, झोपले मी तुम्ही.
झोप, तुम्ही काय पागल झालात का?
Hello Chris Gayle, Brathwaite, Peter, Roger आणि मॉन्टी, ऐका, संध्याकाळी मामा झोपल्याच्या नंतर आपण हे घेऊन जाऊ. हां हां ठीक आहे, ओके. नका येऊ आता, थांबा.
बस राखण कवर राखा या बसणार आहेत ते. संध्याकाळी रातच्या 12 वाजता बराबर नेतो विकास नाही.
आम्ही 12 ना 1 वाजता झोपतच नाही.
पप्पा, मी तुमच्या फोनमध्ये 10-10 मिनिटाचा अलाराम लावून ठेवते.
हे जाऊ.
इथून कट कटच.
इकडं वा, इकडं वा. इकडं वा.